उगा टाइमपास म्हणून इंस्टाग्रामवर रीला बघत बसलो होतो. एक इंग्रजाची अवलाद लय फड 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 करत होती. पावसानं सगळं वाटोळ झालंय म्हणून आधीच टकुऱ्याला ताण आणि त्याच्यात हे दिस आणि सन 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 डोक्यात मुंग्या गेल्या. अरे अंग्रेज, लई तोंड सुटलंय. अडाणी अनपढ आहेत आमचे मनोज दादा. बर, अंगठा बहादर आहेत समजूया, मान्य आहे आम्हाला. तुझा काय प्रॉब्लेम आहे? तुझा नेता, तुझी नेती असतील शिकलेले, इंग्लिश बोलत असतील फडफड फडफड, जवळचे संबंध आहेत ना इंग्रजांचे म्हणून म्हणलं. एवढे शिकले सवरलेले असून घरी बसवलं का नाही घरी? आ, एकाला नाही, दोघांना. गडी बारीक आहे पण त्यांनाही कळलंय काय चीज आहे. काय म्हणत होता? जेलमध्ये टाका, टच करून दाखव म्हणाव, टच केसाला टच. भुरट्या, कुठला आहेस रे तू? फेमस व्हायचं म्हणून व्हिडिओ बनवू नको. लय मारत्यात मराठ्याची पोरं कंडक्यानं. मनोज दादांचे फोटो आम्ही देवाऱ्यात ठेवलेत. कुणाची माय निजली नाही हात लावायला. हरामखोरा, जातीला मधात ओढतोस. संपूर्ण ओबीसी बांधवाकडून जाहीर निषेध. तुझ्या बापाचा आहे का ओबीसी प्रवर्ग? तुझ्यासारखे चार हिजडे जर सोडले ना तर तुझ्या नेत्याच्या मागे काळं कुत्रं तरी येतं का बाग? जातीला कशाला मदत घेतो बे? मला माहित आहे, माझा वंजारी समाज ऊस तोडणारा आहे, कष्टकरी आहे, स्वतःच्या मनगटाच्या जीवावर स्वतःचं पोट भरून जगणारा स्वाभिमानी आहे. पण तू आणि तुझे नेते ना, तुम्ही तीन चार कुत्रे आहात बे. जातीला कलंक लागलाय तुमच्यामुळं. माझा इतर वंजारी बांधव ऊस तोडत असल, तुम्ही लोकांचे हातपाय तोडलेले राक्षस आहात. जातीच्या मागे लपू नको भाड्या छक्क्या. एवढा जातीचा पुळका होता तर महादेव भैया मुंडेच्या वेळेस कुठे गेलता रे? कुठे गेलता तू? कोणाचा गु खाऊन शांत बसला होता? तेव्हा कुठं होती जात तुझी? आणि हो, तुझ्याच नेत्यानं दसरा मेळावा जीआर रद्द करण्याची भाषा केली, म्हणून मनोज दादांना नाईलाजानं आरक्षण रद्द करा म्हणावं लागलं. ती क्रियेला प्रतिक्रिया होती. वंजारी बांधवांना माझी विनंती आहे, असल्या कुत्र्याचं ऐकून संपूर्ण जातीचं वाटोळ करून घेऊ नका. 0 मिनिटात याची कुंडली काढली बेट्या. अहमदपूरच्या जवळ कुठंतरी तुझं गाव आहे म्हणे. तुझी जिंदगी गेली नेत्याची बुटं चाटू चाटू मागं पुढं करण्यात. चाटायची स्पर्धा जर ठेवली ना तर देशात पहिला येशील, एवढं भारी चाटतोस म्हणे तू. भावांनो, असे चाटूवीर की नाही प्रत्येक समाजात असतात. त्यांना समाजाशी काय देणं घेणं नसतं, त्यांना फक्त त्यांचं घर भरायचं असतं. म्हणून एवढं चाटून सुद्धा याला कुठंच काही मिळालं नाही. मग आता फेमस व्हायचं याला, आणि मग काय करायचं? चला बोला जरांगे पाटलावर. देवानं लोकांना तोंड जेवण्यासाठी, बोलण्यासाठी दिलं, यांना तोंडावाटं लेंडकं टाकण्यासाठी दिलं काय की काय माहित. जिबीला आवर, नरड्यावर पाय देऊन उपशीन सट दिशा. फेमस व्हायला समाजाचं पोट तिडकीनं काम करावं लागतंय. मागच्या 10 वर्षापासून रोज मुंबईत एका नेत्याची चाटत असतोस. कोण कुत्रं ओळखतंय रे तुला? मी रोज शेतात आहे. महाराष्ट्रात असं गाव नाही जिथं Trishul पाटलाला कोणी ओळखत नाही. इमानदारी रक्तात पाहिजे म्हणून लोक ओळखतेत.
आमचा प्रत्येक मावळा इमानदार आहे, आमचा नेता इमानदार आहे, म्हणून आम्ही आमच्या मनोज दादाला डोक्यावर घेऊन नाचतो. आणि शेवट जाता जाता ना तुला एक सांगतो, ज्याच्या जीवावर उडतोस ना एवढा, तो अंतरवलीत येऊन दादाच्या पाया पडून गेलाय. ए गुट्टे, जाय उपट तुझ्या नेत्याचे काय उपटायचे खोटे. मनोज दादांना मारलाय, बघ जमत काय येड सव्या.